मी Nikhil Kokate, public city न्यूजमध्ये आपले स्वागत. आपल्यासोबत एक आयुर्वेदिक दवाईवाले आहेत, श्री हरदेव वनस्पती दवाखान्याचे मसराम डॉक्टर. डॉक्टरनी एका आयुर्वेदिक आतापर्यंत त्यांनी आयुर्वेदिक ज्या पेशंटला दिलेला आहे त्या पेशंटला आतापर्यंत शंभर टक्के फरक पडला आहे असं डॉक्टरच्या तोंडातून ए, म्हणण्याचा उद्देश आहे. आणि पेशंट लोक पण त्यांच्यात आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. पण एकदम कमी पैशामध्ये तुम्हाला कुठलाही बिमारी असून द्या, कॅन्सरसारखी आहे ते स्वतः आपण त्यांच्याकडून बघू कोणत्या कोणत्या बिमारीवर त्यांच्याकडं आयुर्वेदिक अ, इलाज केला जातोय. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुमचे जे आयुर्वेदिक दवाई आहे ह्याच्यात कोणत्या कोणत्या अ, बिमारीवरती तुमची दवाई काम करते आयुर्वेदिक? काय असं लोकांना येड्यात काढता?
नाही, आपण जी पारंपरिक पद्धतीने आहे, जी ओरिजिनल वनस्पतीपासून औषधी तयार करतो आणि फ्रेश औषधी आहे. मानवाच्या सर्व विकारावर आपल्याकडे औषधी उपलब्ध. मग कॅन्सर असो, कोणत्याही प्रकारचा ताप असो, अस्थमा असो, किडनी स्टोन असो, क शरीरावर येणाऱ्या गाठी, स्तनाच्या स्तनाचा कॅन्सर असो आणि इनफर्टिलिटी म्हणजे लग्न झाल्यानंतर आज ज्यांना मुलं बाळं होत नाही, दोन वर्षे, तीन वर्षे ते बावीस वर्षापर्यंतच्याही लोकांना आपल्याकडून मुलं मुलं संतानप्राप्ती झाली आहे, म्हणजे इनफर्टिलिटी म्हणतो त्याला, वंध्यत्व निवारण हा याही कामामध्ये आमची औषधी खूप मोठं काम करते. तसं फंग फंगल इन्फेक्शन, डायबिटीज असेल, अशा बरेच जखमा की दहा दहा वीस वीस वर्षे दुरुस्त नाही झाल्या, अशा जखमासुद्धा आपण दुरुस्त केल्या नाही, याचे रिपोर्टसुद्धा आम्हाकडे उपलब्ध आहेत ना, पेशंटची यादीसुद्धा आहे. बघायचं असेल तर तुम्हाला आमच्या क्लिनिकला व्हिजिट द्यावं लागेल आणि तुम्हाला फोटोसहित, चित्रासहित आणि पेशंटच्या रेकॉर्डसहित त्यांच्या लिहून दिलेल्या याच्यासहित तुम्हाला रेकॉर्ड बघायला मिळेल.
मला सांगा डॉक्टर साहेब, तुम्ही एवढं बोलताय तर त्याचे प्रूफ दाखवा मला, तुमच्याकडे काय आहे?
आता माझ्याकडे, मी नागपूरला आज बसलेला आहे शनिवारला. आज सिद्धा सिद्धार्थजी सरदारजी आहेत, हे स्वतः सांगतील हे किती दिवसापासून यांना व्याधी होती आणि त्यांनी स्वतः माझ्याकडून औषधी घेतली आणि त्यांना माझ्या औ औषधातून ज्या वन औषधी तयार बनतो त्याच्यातून काय रिझल्ट मिळाला ते पेशंट स्वतः सांगतील.
हा ठीक आहे. मला सांगा, तुम्ही किती दिवसापासून यांच्याकडे इलाज केला?
अ, मैं दो हज़ार बाईस पंद्रह सात दो हज़ार बाईस को इनके क्लिनिक में गया था, नागभीड़ हुमा केंद्र में.
हां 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 त्यांच्या
तो हमारे को मुझे मालूम पड़ा कि रिलेशन वाले ने बताया कि भाई इनके पास में ऐसी ऐसी पूरे पूरे प्रकार की दवाई मिलती है और इनके दवाई से, आयुर्वेदिक दवाई से आराम होता है. तो इनके सर इनके क्लिनिक में गया हूँ मैं, तो मैंने इनके क्लिनिक से दवाई लाया. मेरे को गैंग्रीन, डॉक्टर ने गैंग्रीन बताया, सेप्टिक बताया था पैर के अंदर में, और पैर के अंदर पस होता था, बार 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 ब्लड निकलता था, खून निकलता था, पस निकलता था, वो ठीक नहीं हुआ सर. दो हज़ार दस से दो हज़ार दस से ये प्रॉब्लम है मुझे. हाँ,
मला सांगा, हे किती किती दिवसामध्ये तुमचं म्हणजे क्लिअर झालंय आणि किती खर्च लागला तोपर्यंत? म्हणजे दवाखाना परवडतो का तुम्हाला आयुर्वेदिक दवाई परवडली?
आयुर्वेदिक दवाई तर प पडवणारच, कारण की त्याच्यानं आयुर्वेदिक दवाईने रिलीफ बी झालं सर. सर मला माझ्या पायामध्ये पस जो होता, पस वाहणं बंद झालं, आराम झाला मला.
हं.
अजून का पाहिजे?
तर आपण असे पेशंट पाहिलेत. अजून एक आहेत. किती काका, तुमचं नाव काय? यां- यांच्याकडे घ्या.
मी गोपीचंद्र आंबोरे, लुंबिनीनगर, बेझनबाग, नागपूरला राहतो.
हां हां
येथे आयुर्वेदिक डॉक्टर मेश्रामसाहेब येत असल्याचं कळलं.
हां हां
मी मला बऱ्याच दिवसापासून ॲसिडिटीचा त्रास होता.
हां हां
अनेक डॉक्टराकडे तपासणी केली, औषधे घेतली, पण त्यानं बरं झालेलं नाही.
हां
परंतु हे शनिवारला, प्रत्येक शनिवारला जुना जरीपटका सिद्धार्थ
हां सरदार.
सरदार यांच्याकडे यांचं तपासणी केंद्र असतो. त्यानुसार मी गेल्या दोन महिन्यात आलो आणि ते मी आजाराचं सांगितलं का सातत्यानं माझ्या छातीमध्ये जळजळ होऊन ॲसिडिटीचा त्रास होता. पण त्यांच्या आयुर्वेदिक औषधीनं पंधरा दिवसात मी त्यांनी दिलेलं औषध घेतल्यामुळे तो आजार माझा कायमचा दूर झाला आणि ॲसिडिटीन जो होणारा त्रास तो कायमचा दूर झाला. त्यामुळे मला असा अनुभव आहे की हे वैद्यकीय जे डॉक्टर आहेत ते चांगल्या अनेक आजारावर उपचार करतात. आपणसुद्धा आपल्या आजाराची तपासणी करून घ्यावी आणि त्यानुसार मी माझा अनुभव आपणास सांगितला.
तुमचं वय किती?
माझं वय आहे चौऱ्याहत्तर वर्ष.
अच्छा, तरी म्हणजे तुम्हाला ते दवाईने फ्रेश केलं.
हा, फ्रेशसारखं लागली ते औषध आणि आजारसुद्धा दूर झाले.
हं, हं.
कायमची ॲसिडिटी, जळजळपणा, अस्वस्थपणा दूर झाला.
हं, हं. अच्छा, म्हणजे आता काय त्रास होतोय?
याचा मला आता मला त्रास नाही आहे. तेच सांगण्यासाठी, अनुभव सांगण्यासाठी अजून पुन्हा या डॉक्टर वैद्यकीय विचारावं किंवा भेट घ्यावं या दृष्टीने मी इथे आलो आणि माझा जो आजार अनुभव आपणास सांगितला.
ओके.
जय हिंद.
तर अशा प्रकारे अ, काही वयस्कर लोक आहेत तर त्यांना फरक पडला आहे डॉक्टरपासून. आणि डॉक्टर, मला एक सांगा, आता तुमचे जे म्हणतात कुणाला मुलं होत नाही, हे दवाईने कसे होतील आयुर्वेदिक दवाईने, ह्याच्यात काय आहे मला सांगा.
याच्यामध्ये <clears throat> ज्यांना मूलसंतानाची अत्यंत गरज आहे किंवा त्यांना जे इन्फर्टिलिटी वन वंध्यत्व निवारण म्हणतात त्यांच्यामध्ये दोघांची तपासणी अतिशय गरजेचं आहे. म्हणजे महिलामध्ये काय फरक आहे आणि पुरुषामध्ये काय फरक आहे आणि ते कोणता आहार घेतात, महिलांची मंथली सायकल कशी आहे आणि पुरुषांचं सिमेंटमध्ये काय कमतरता आहे, याचं नेमकं काय आहे, याच्या तपासण्या घेऊन याचं संशोधन करून त्या पेशंटला समजून सांगल्या जाते की जे वंध्यत्व निवारण मेडि मेडिसिन उपचार जर आपल्या केंद्रामार्फत जर चालू चालू झाला तर त्यांना आहाराविषयी कोणता आहार घ्यायला पाहिजेत, तुमची काळजी कोणा कोणती घ्यायला पाहिजेत. आपल्याकडे जसे थायरॉईड असणारे पेशंटना आज बरेच बरेचदा इन्फर्टिलिटी अस वंध्यत्व निवारण हा खूप प्रॉब्लेम समस्याला, कारण आजची जे काळाची जीवनशैली आहे ती माणसांची बदललेली आहे, म्हणजे जीवनशैलीने आहार बदललेला आहे. म्हणून आहारामुळे हा समोर इनफर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व निवारण जो हा आजार होत आहे स्त्री पुरुषांना, हा सा पंधरा टक्क्या होता, आज चाळीस टक्क्यापर्यंत आलेला आहे. आजच्या दोन हजार चोवीसपर्यंत चाळीस टक्क्यापर्यंत आलेला आहे. तर हा कधी कसा कमी करता येईल, तर आपल्याला जीवनशैलीमध्ये बदल करणं अत्यंत गरजेचं आहे.
मला एक सांगा, आता हे जे तुमच्याकडे आयुर्वेदिक दवाई आहेत तर हे दवाई तुम्ही कशा बनवताय आणि कशा प्रकारे याचं म्हणजे लोकांना फायदा हो?
हां, मी ह्या औषध्या स्वतः झाडा झाडाची साल, कंद, मुळे, पाने, फळे याचाच वापर करतो आणि ऑर्गॅनिक आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचा केमिकलयुक्त मिक्स नाही आहे. कारण जे माझे पेशंट आहेत त्यांनी सांगितलं, माझ्याकडे बरेच गव्हर्नमेंटचे डॉक्टर चेकअप औषधी बघायला येतात की तयार कसे करतात, कारण आपले मॅन्युफॅक्चरिंग लायसन आहे, रजिस्टर नंबर आहे, आपली आदिवासी पारंपरिक नावाची संस्था आहे, हिचासुद्धा वेगळा रजिस्टर मिळणं म्हणजे सर्व गव्हर्नमेंटचे जे काही कागदपत्र आहेत ते तुम्हाला सर्व बघता येईल.
मला एक सांगा डॉक्टर साहेब, आता समजा बाहेर जिल्ह्यामधून किंवा महाराष्ट्रात इंडियातून तुम्हाला संपर्क द- दवाई जर कुणाला पाहिजे असेल, समजा काही बी तुमच्या ज्या बिमाऱ्या तुम्ही सांगितल्या त्याच्यावर जर कुणाला दवाई जर पाहिजे असेल तर तुम्ही कसं त्याची सुविधा करणार आहे पाठवणार?
हां, ठीक आहे. आपल्याकडे कुणा पेशंटला जर औषधी पाहिजेत असेल, जसं दिल्ली, गुजरात, मद्रास, आंध्रा, बैतूल, एम पी, छत्तीसगडला आजपर्यंतही मी ऑल इंडियामध्ये पार्सल मेडिसिन पाठवत आहे ऑनलाईन सिस्टीमने.
ऑल इंडिया?
तरी ज्यांना गरज असेल, परंतु ऑनलाईन सिस्टीमने पाठवण्यापेक्षा जर पेशंटला मी स्वतः बघितलं तर ते त्या चांगल्या पद्धतीची उत्कृष्ट ट्रीटमेंट करू शकतो. कसं आहे, संवादावरून आपण काय दुखतो काय दुखतो, पण नाडी चेक केली तर नाडीमधून काय फरक जाणवतो, हा नाडीमधून मला फरक जाणवेल.
नाही नाही तुम्हाला जर एखाद्याने संपर्क साधला, सांगितलं की मला ॲसिडिटी होते किंवा कंबर दुखते, तर त्या संदर्भात एखादा म्हणला दवाई पाठवा, तर तुम्ही तसं पाठवू शकता?
बिलकुल पाठवू शकतो. ऑनलाईन सिस्टीमने तुम्हाला औषधी उपलब्ध होऊ शकेल.
आता त्याची प्रोसेस काय असेल?
त्याची प्रोसेस असेल की तुम्हाला तुम्हाला काय त्रास आहे तो सांगावा लागेल, त्या त्रासानुसार मेडिसिनचा एवढा चार्ज होतो, पोस्टेज चार्ज होतो त्या, आणि तुमचं ॲड्रेस.
पोस्टेज चार्जेस घेता का म्हणजे का फ्री डिलिव्हरी?
नाही, पोस्टेज चार्जेस लागेल, कारण पोस्ट काही आपल्याला पैसा फ्री देणार नाही आहे, कारण पावती देईल नाही, त्या पोस्ट चार्जची पावतीसुद्धा तुम्हाला हँडबिल म्हणून पाठवता येईल आणि मेडिसिनचा चार्ज तुम्हाला आधी करावा लागेल, तेव्हाच ऑनलाईन आजारानुसार तुम्हाला घरपोच सुविधा मिळेल.
तर अशा प्रकारे एक आयुर्वेदिकचा श्री हरदेव वनस्पती दवाखाना आहे आणि इथे भरपूर लोकांना आतापर्यंत अ, ये- त्याचा फायदा झालेला आहे, लाभ मिळालेला आहे. आतापर्यंत तुम्ही किती पेशंटला ठीक केले तुमच्या माध्यमातून या आयुर्वेदिक दवाई?
हा श्री हरदेव वनौषधी केंद्रा केंद्रा लाखो लोक दुरुस्त झाले आहेत ना, याचा रेकॉर्ड आणि प्रूफसुद्धा आम्हाकडे उपलब्ध आहे. तुम्हाला फोटोसहित प्रूफ बघायला मिळेल, पण क्लिनिकला व्हिजिट द्याल तेव्हाच बघायला मिळेल.
अच्छा अच्छा.
हां.
आता तुमच्याकडे काय प्रूफ आहे? आता तुमच्याकडे फोटोज वगैरे काय आहे का? तुमच्या दवाई दाखवा कशा प्रकारे असतात आणि अ, ना कशा प्रकारे दवाई घ्यायची, काय घ्यायची, कशी खायची, म्हणजे एक त्याचं हा हा हम्म, हम्म,
हे बघा, हे कॅन्सरची औषधी आहे. विविध सर्व प्रकारच्या कॅन्सरवर ही औषधी चालतो आणि एवढी जबरदस्त आहे की फ्रेश आहे.
हम्म,
दर दर सहा महिन्यांनी मेडिसिन तयार होते.
हम्म,
नंतर शुगर आहे. शुगर आणि चिरायता नावाचं असं दोन दोन चूर्ण आहे
हम्म, हम्म.
लेबल बताओ, लेबल।
की दो इन्सुलिन सकाळ सायंकाळ जरी इन्सुलिन घेत असेल तरी एका महिन्यामध्ये इन्सुलिन बंद बंद करण्याची ताकद ह्या औषधामध्ये आहे. जसं मेन शक्ती पॉवर चूर्ण आहे म्हणजे इन्फर्टिलिटी, पुरुषामध्ये जे वीर्याची कमतरता आहे ती एक ते दीड महिन्यामध्ये भरून काढतो.
हा.
नंतर वुमन शक्ती पॉवर आहे, म अनेक म्हणजे त्याला श्वेतपदर म्हणजे व्हाईट डिस्चार्ज म्हणतो आणि लाल पदर म्हणजे रेड डिस्चार्ज म्हणतो. किती सात वर्षे दहा वर्षाचा त्रास असेल तरी एका महिन्यात रिझल्ट मिळते. वंध्यत्व म्हणजे स्त्री बीज तयार होत नाही, वांझपण आहे, गर्भाशयामध्ये विविध फायब्रॉइडचे प्रॉब्लेम आहेत, स्त्री बीज तयार होत नाही, थायरॉईड वाढत आहे, त्यासाठी हा वुमन शक्ती पॉवर चूर्ण नावाचा इतका जबरदस्त आहे की महिलांना खूप रिझल्ट मिळालेला आहे.
हम्म.
तसं ॲसिडिटी चूर्ण आहे, हा ॲसिडिटी चूर्ण आहे. आज ह्या व्हिडिओद्वारे आपल्या रुग्णांनी सांगितलंच आहे की ॲसिडिटी चूर्ण कशा पद्धतीनं काम करते आणि कसं रिझल्ट मिळालं. इतकं कधी छातीमध्ये जळजळपणा असेल, किती तुमचं संडास साफ नसेल होत तरी असं जबरदस्त असं एक ॲसिडिटी नावाचं चूर्ण आहे.
आता मला एक सांगा, तुमचा ह्याच्यामध्ये अजून काय आहे का दवाई?
याच्या मी सर्व मानवी विकारावर अशा भरपूर औषधे, अस्थमा चूर्ण, फॅटोलिन चूर्ण, कुणाचा वजन कमी करायचं असेल तरी एका महिन्यात पाच ते सहा किलो वजन कमी गॅरंटीने हमखास, म्हणजे असे पेशंट आपल्याकडे आहेत की रिझल्ट मिळाले आहेत. पंधरा दिवसात पाच पाच किलो वजन कमी झाले आहे. पण प्रत्येकाची इम्युनिटी पॉवर वेगवेगळ्या सिस्टीमची असल्यामुळे थोडंसं कमी जास्त वजनामध्ये कमी जास्त फरक पडू शकतो आणि कमी जास्त रिझल्ट मिळू शकतो.
तर तुम्ही किती वर्षापासून करताय अंदाज?
हे माझं पाचवी पिढी आहे. पारंपरिक पद्धतीने माझ्या आजोबाच्या पाचव्या पिढीपासून हा वनौषधी व्यवसाय चालू होता आणि आधी वीस ते पंचवीस वर्ष मोफत उपचार माझ्या आईबाबाने केले, माझ्या आजोबाने केले. आणि मी हा शिक्षण घेत असताना मी आता डॉक्टर डिग्री घेतली आणि हा नोकरी सोडून मी हा आपला श्री हरदेव वनौषधी केंद्र नावाचं मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं आणि नागपूरला आज जरीपटका इथे आणि बुट्टेबोरीला T R H G town town समोर दर शुक्रवारला बुट्टेबोरीला दवाखाना असतो आणि दर शनिवारला जरीपटका सिद्धार्थजी स सरदार इटारसी पुलियाखाली डब्ल्यू सी एल रोड इथं मी दर शनिवारला आज दोन ते तीन महिन्यापासून येत आहे मी.
मला तुम नंबर सांगा ना दर्शकांनी.
हां, माझा नंबर आहे nine double one two two five seven nine one nine.
तर याच्यावर
हा मा ह्या नंबरवर कोणताही प्रकारचा त्रास असेल, औषधी नसे घेतल्या तरी मार्गदर्शन मी करू शकतो पेशंटला. कसं आरोग्य सुधारणे, लोकांचं जीवनमान कसं आयुर्वेदाच्या मानातून वनस्पतीच्या माध्यमातून दुरुस्त करता येईल आणि कमी पैशात कसं उपचार करता येईल हाच माझा प्रयत्न आहे. आज आयुर्वेदाच्या नावानं एवढं खोटारडं व्यवसाय चालू आहे भारतामध्ये की खूप खोटारडं व्यवसाय चालू आहे. त्या व्यवसाय त्या याला प्रबोधन न पडता तुम्ही तुमच्या विचाराने आज मी माझं इंटरव्ह्यू होत आहे पेशंटच्या माध्यमातून. विश्वास ठेवत असेल तर ठेवा, नाही तर अथवा तुमच्या मनावर आहे.
तर हे होते आपल्यासोबत श्री हरदेव वनस्पती दवाखान्याचे डॉक्टर हरिदास किसनराव मसराम यांनी अ, अशा प्रकारे अ, मार्गदर्शन केले आणि तुम्हाला अशा प्रकारे अ, स्वस्तमध्ये तुम्हाला तुमचा इलाज तुमच्यावर केला जातोय. तर अशा प्रकारे या डॉक्टरकडून ही परंपरा त्यांची अ, पाच सहावी पिढीपासून हे चालू आहे. तर तुम्हालाही कमी पैशात अ, एक अ, त्यांच्या एक आदिवासी परंपराप्रमाणे असल्यामुळे हे त्यांच्या जंगलामधून याच्यातून या दवाई अ, दिल्या जातात. तर तुम्हालाही पाहिजे असेल तर आजच संपर्क साधा. ती खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअपवर यांना मेसेज करून अ, तुमचा पत्ता, ॲड्रेस द्या, तुम्हाला पोस्टाने दवाई पाठवली जाईल. धन्यवाद.